नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, पुणे मोशी, पुणे खडकी आणि पुणे गुलटेकडी तर पुणे पिंपरी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन असाल तर. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे मोशी, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला पुणे मोशीमध्ये आवक 647 क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे 2000, सर्वसाधारण 3250, तर जास्तीत जास्त दर पुणे मोशीमध्ये 4500 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुणे मोशीमध्येही कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळत असून पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती, कांदा उन्हाळ, तर आवक 88 क्विंटलची. तर पुणे मांजरीमध्ये कमीत कमी दर 2000, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 3500 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती, कांदा लोकल, आवक 31 क्विंटलची पुणे पिंपरीमध्ये. तर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे उन्हाळ कांद्याला 3000, तर सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये क्विंटल सरासरी भाव, तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरीमध्ये 5000 रुपये क्विंटल. तर इथे कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळत आहे पुणे पिंपरीमध्ये. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी बाजार समिती. तर गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळ, तर आवक आलेली आहे 11,284 क्विंटलची. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे, मोठ्या प्रमाणात. तर कमीत कमी दर 3500, तर सर्वसाधारण 4200, तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत 4900 रुपये क्विंटल. तर इथेही कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळत.